मनुजांच्या हरी अवघ्या तापा प्रणती करुणा करीतो. प्रभुपाशी चल त्यजुनी पापा शरणागत तारकतो. प्रभुच्या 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 धरवंद्य पदा जगदोद्धारक गुरुराजाच्या न दुजा पथ मुक्तिपदा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या अठराव्या अध्यायातील दहाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, परमेश्वराचे नाम बळकट दुर्ग होय, त्यांत धार्मिक धावत जाऊन निर्भय राहतो. जगदविख्यात नाटककार विल्यम शेक्सपियरच्या नाटकातील नायिकेने विचारलेला एक प्रसिद्ध प्रश्न आहे, नावात काय आहे? खरेच नावात काय आहे? सामान्यतः नाव ते धारण करणाऱ्या व्यक्तीची एक ओळख असते. मात्र बायबलमध्ये नावाला विशेष अर्थ व महत्त्व दिले गेले आहे. नाव ते धारण करणाऱ्याचे व्यक्तिमत्व दर्शविते. परमेश्वराचे नाव किती थोर आहे हे आम्हाला निर्गम चौतीस पाच ते सात या वचनांत पाहावयास मिळते. तेव्हा परमेश्वर मेघाद्वारे उतरला व तेथे त्याच्यापाशी उभा राहिला आणि त्याने परमेश्वर नामाची घोषणा केली. परमेश्वर त्याच्यासमोरून अशी घोषणा करीत गेला, परमेश्वर परमेश्वर, दयाळू व कनवाळू देव, मंदक्रोध, दयेचा व सत्याचा सागर, हजारो जणांवर दया करणारा, अधर्म, अपराध व पाप यांची क्षमा करणारा, पण अपराधी जनांची मुळीच गय न करणारा, असा तो वडिलांच्या अधर्मांबद्दल पुत्रपौत्रांचा तिसऱ्या व चौथ्या पिढीपर्यंतही समाचार घेतो. येथे परमेश्वर नामाची घोषणा त्याचे संपूर्ण व्यक्तिमत्व डोळ्यासमोर उभे करीते. यांतील त्याची पहिली सात गुणवैशिष्ट्ये तो त्याला शरण येणाऱ्यांसाठी दयावान देव असल्याचे सांगतात. परंतु त्याचवेळी शेवटचा भाग मात्र दुर्जनांसाठी तो कठोर न्याय करणारा देव आहे हे स्पष्ट करीतो. म्हणूनच त्याने आपल्या पुत्राला म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताला मानवजातीच्या पापांसाठी वधस्तंभावर अर्पण होण्यासाठी देऊन टाकिले व त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी पुन्हा उठविले. जो पुत्रावर विश्वास ठेवितो त्याला पापांची क्षमा व सार्वकालिक जीवन मिळते, परंतु त्याला नाकारणाऱ्या दुर्जनांची तो गय करणार नाही. तो त्यांना सैतानासोबत न विझणाऱ्या अग्नीच्या अफाट सरोवरात म्हणजेच नरकात टाकून देईन. आपण बळकट दुर्ग असलेल्या परमेश्वराच्या नामात आश्रय मिळविणार की त्याला नाकारून नरकदंडास सामोरे जाणार?
शेवटी निवड तुमची आहे. योग्य निवड करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.